या सेशनमध्ये आपण Where clause बघणार आहोत, सिलेक्ट क्वेरीमध्ये कसा यूज केला जातो आणि वेअर क्लॉजचा उपयोग काय आहे. मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं की आपण सिलेक्ट स्टार फ्रॉम कोणत्याही टेबलमधून आपण कसा डेटा रिट्रीव्ह करू शकतो आणि आता त्यातनं आपल्याला डेटा रिट्रीव्ह झाल्यानंतर आपण त्याच्यातून कसा डेटा फिल्टर आउट करू शकतो. म्हणजे जर तुमच्याकडं लाखोने रेकॉर्ड असेल टेबलमध्ये तर तुम्हाला let's say की काही ऑक्युपेशन इथे पर्टिक्युलर ऑक्युपेशनचेच सगळे रेकॉर्ड्स पाहिजे असेल तर let's say की आता मला फक्त इथं ऑफिस मॅनेजरचे किती रेकॉर्ड आहे. आता इथं आपले छोटे रेकॉर्ड आहे, दहा बारा रेकॉर्ड्स आहे, परंतु जर माझ्याकडे हजारने रेकॉर्ड असेल आणि मला फक्त त्यातले फिल्टर आउट करायचे ऑफिस मॅनेजर्स किती, तर ते कसं करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला हे जे लिहायचं आणि त्यानंतर एक वेअर वेअर शब्द लिहायचा, वेअर हा एक Clause आहे आणि हा असंच लिहायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला let's say occupation म्हणजे जो कॉलम आहे, जो कॉलम मध्ये आपल्याला फिल्टर करायचा, हा जो कॉलम आहे आणि याच्यात आपल्याला काय फिल्टर आउट करायचंय की मला याच्यात असणारे ऑफिस मॅनेजर किती हे फिल्टर आउट करायचे. हे फिल्टर आउट करण्यासाठी आपण ही कंडिशन लिहिणार, where occupation is equal to office manager, आणि याला जर रन केलं तर जेवढे रेकॉर्ड्स असतील ऑफिस मॅनेजर किंवा ऑफिस मॅनेजरचे जेवढे असतील, आता इथं दोन आहे, तर त्या हिशोबाने हे रेकॉर्ड्स फिल्टर आउट होतात. म्हणजे आता इथं आपल्याकडे कमी रेकॉर्ड्स आहे परंतु खूप जास्त असतील तर आपल्याला याच्यातून असं फिल्टर आउट करायचे करता करता येतं. किंवा काही असं एखादा दुसरा कॉलम असू शकतो की डिपार्टमेंट आहे, मला पर्टिक्युलर let's say finance डिपार्टमेंटचेच एम्प्लॉईचे records पाहिजे, तर त्यासाठी आपण असे वेअर कंडिशन्स टाकू शकतो. आता यात बरेचसे ऑप्शन्स आहेत की हे कसे करायचे. आता याला मी जर बघितलं आणि याला सांगितलं की मला इथं फर्स्ट नेम, आता इथं ऑक्युपेशनच्या ऐवजी मला first name which is equal to let's say Ravi असं टाकायचं आणि मी याला रन केलं तर जेवढे रवीचे नावाचे रेकॉर्ड असतील फर्स्ट नेम ते इथे रिट्रीव्ह होतात. तर हे झालं फर्स्ट नेम. आता याच्यात दुसरा एक ऑप्शन आहे की आपण याच्यात असं म्हटलं की मला याच्यात पण सॅलरी म्हणजे अजून एक कंडिशन म्हणजे कॉम्बिनेशन मल्टिपल एक किंवा एकापेक्षा जास्त पण आपण कंडिशन देऊ शकतो. Salary which is greater than sixty thousand असे असेल तर आपण याला जर रन केलं आणि तर साठ हजाराच्या पेक्षा जास्त असलेली सॅलरी आपण रिट्रीव्ह करू शकतो. आता याच्यात मी जर म्हटलं let's say सत्तर हजार म्हणजे स्पेसिफिक जी आहे ती सत्तर हजार ग्रेटर दॅन, आता इथे इक्वल टू जर काढला आणि याला रन जर केलं तर फक्त काहीच रेकॉर्ड येत नाही, कारण की काय आहे ना की सत्तर हजार ही सॅलरी सत्तर हजारापेक्षा रवी नावाची सॅलरी माणसाची सॅलरी नाही, ती काय आहे तर इक्वल टू आहे. तिथं हे जर equal to greater than equal to टाकलं तर सत्तर हजार ही सॅलरी आहे, रवी हा एम्प्लॉई आहे. तर let's say की मला पूर्ण सॅलरी म्हणजे जेवढ्यांची सॅलरी सत्तर हजारापेक्षा जास्त आहे त्यांचीच रिट्रीव्ह करायची, तर आपण असं करू शकतो की where salary is greater than seventy thousand म्हणजे एवढ्यांची आहे. आणि आता जर असं वाटलं की मला याच्यात अजून एखादी कंडिशन टाकायची की याच्यात आपल्याला फक्त and let's say city occupation which is equal to city manager असं टाकायचं. मग आता काय होईल की सिटी मॅनेजर असणाऱ्या लोकांची आणि सॅलरी त्यांची किती सत्तर हजारापेक्षा जास्त आहे आणि सिटी मॅनेजर असणाऱ्या लोकांचेच डेटा रिट्रीव्ह. आता इथं अँडच्या ऐवजी हे लॉजिकल ऑपरेटर अँड आणि ऑर ऑर टाकलं आपण इथं तर काय होईल बघा. याला मी जर रन केलं तर आता इथं ऑक्युपेशन ॲज सिटी मॅनेजर पण येणार आहे आणि हे पण सॅलरी याच्यापैकी कोणती तरी एक कंडिशन सॅटिस्फाय झाली, म्हणजे ज्याची सॅलरी सत्तर हजारापेक्षा जास्त आहे. आता हे सगळे सत्तर हजारापेक्षा जास्त आहे किंवा ज्याचे ऑक्युपेशन सिटी मॅनेजर आहे तर हे पण आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे अँड ऑर ऑपरेशन आपण यूज करू शकतो. आता याच्यात आपल्याला अजून दुसरा एक टेबल आहे ज्याच्यात आपण अजून काही ऑपरेशन यूज करू शकतो. एम्प्लॉई डेमोग्राफिक्स मध्ये जर याला मी रन केलं आणि याच्यात आपण आता आपल्याला माहिती आहे की भरपूर सारे कॉलम्स आहेत, first name, last name, age आणि फिमेल. आता एवढं लक्षात घ्यायचं आहे की हे टेक्स्टच्या फॉर्मॅटमध्ये डेटा आहे, हा न्यूमेरिक फॉर्मॅटमध्ये आहे, हा परत टेक्स्टमध्ये आणि हा डेट फॉर्मॅटमध्ये. आपण अजून असं पण करू शकतो की वेअर आता बर्थ डेटवर आपल्याला लावायचं आहे आपल्याला is greater than let's say nineteen seventy असं टाकू शकतो, nineteen eighty eight then zero one zero one, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती जेवढे आहे तेवढे रेकॉर्ड मला रिट्रीव्ह करायचे. तर त्यासाठी मी याला रन करतोय तर आपल्याकडे किती हे तीन रेकॉर्ड आहे की जे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी च्या पुढचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हे फिल्टर आउट करू शकतो. यात पण आपल्याला वाटलं की मला and age is greater than thirty हे करायचे, and greater than equal to thirty एवढे रिट्रीव्ह करायचे, तर आपल्याला हे असं आपण कॉम्बिनेशन मध्ये देऊ शकतो. त्यातले फक्त म्हणजे जे अठ्ठ्याऐंशीच्या पुढचे जे आहे ज्यांचं एज तीसच्या पुढे आहे तर ते येणार. म्हणजे याचे एवढं जर केलं आपण फक्त आणि याला रन जर केलं तर किती तीन रेकॉर्ड आहे, परंतु हा एक एकोणतीस एजचा आहे. जर मी हा फिल्टर पण लावला ग्रेटर दॅन इक्वल टूचा तर तो मग आपल्याला फक्त दोन रेकॉर्ड फिल्टर आउट होता ज्यांचं एज तीसच्या पुढे आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कंडिशन्स लावू शकतो. बरेचसे जसे जसे डेट असतील, काही डेट असतील तर आपण फिल्टर आउट करू शकतो, किंवा नंबर फील्ड असेल तर आपण त्यासाठी आपण greater than equal to, less than equal to वगैरे असे ऑपरेटर यूज करू शकतो. आता अजून एक ऑपरेटर आहे जो मी तुम्हाला इथं दाखवणं गरजेचं आहे की लाईक ऑपरेटर, म्हणजे हा एक लाईक ऑपरेटर महत्वाचा आहे. सिलेक्ट स्टार फ्रॉम जर एम्प्लॉई डेमोग्राफिक्स घेतलं किंवा सॅलरी जर घेतलं, आता इथे एक वेअर कंडिशन आहे. आता मला काय करायचंय की let's say first name, याच्यात एम्प्लॉई डेमोग्राफिक्स मध्ये हे, हे कॉलम्स आहे. मला काय करायचं, first name is equal to जर मी म्हटलं असं की मला आता इथं मगाशी आपण केलं होतं जसं की रवी काढलं होतं, ठीक आहे, आणि याला जर मी रन केलं तर आपल्याला काय रवीचे जेवढे रेकॉर्ड येतात. परंतु असं नाही करायचं, मला असे रेकॉर्ड्स पाहिजे की सर्व रेकॉर्ड्स let's say S ने स्टार्ट होत आहे, एस ने स्टार्ट होत आहे, असं जर करायला गेलो आणि इक्वल टू म्हटलं आणि याला मी रन केलं तर येतील का? तर असे रेकॉर्ड्स येत नाही. परंतु मला तर रेकॉर्ड पाहिजे, माझे हजार रेकॉर्ड आहे, हजार रेकॉर्ड मध्ये मला ज्यांचे नाव एस ने स्टार्ट होत आहे असं फिल्टर आउट करायचं, तर कसं करणार? त्यासाठी इक्वल टूच्या ऐवजी लाईक ऑपरेटर आहे आणि एसच्या नंतर एक वाईल्ड कॅरेक्टर द्यायचा आहे पर्सेंटेजचा आणि मग त्याच्यानंतर त्याला रन करायचं. आता बघा एस ने स्टार्ट होणारे दोन रेकॉर्ड्स आहे, इथं तुम्ही बघू शकता की संजय आणि सचिन हे दोन नाव आहेत जे एस ने स्टार्ट होणारे आहेत. सेम आपण आर ने केलं तर आर चे जे नाव आहे तीन नाव आहे. आता याच्यात आपण काय करू शकतो, आता हे झालं स्टार्टिंगची. जर मला वाटलं की मला मला इथं ending let's say S H या शब्दाची पाहिजे, एंडिंग एस एच पाहिजे, सुरुवात काही असू या, तर हे असं पाहिजे असेल तर मग मी याला जर रन केलं तर आता बघा तुम्ही एस एच नावाचे रमेश आणि महेश असे शेवटचे जे नाव जे आहे त्यांचे किती आलेले. तर अशा पद्धतीने, किंवा मला असं करायचंय की ए किंवा एन असे दोन कॅरेक्टर, एक कॅरेक्टर शब्दामध्ये कुठे असलं पाहिजे, म्हणजे पहिले असो किंवा मध्ये असो किंवा कुठे असो. तर मला तसं करायचं असेल आणि त्याला मी म्हटलं की दोन्ही बाजूनी काही कॅरेक्टर असू दे. आता इथे बघा एन हा रेकॉर्ड आहे, तो इथं पण आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे. तर अशा पद्धतीने, आणि शेवटी पण आहे इथं, म्हणजे ज्या वर्डमध्ये एन कुठेही असेल असे पण आपण रिट्रीव्ह करू शकतो. आता अजून एक कंडिशन आहे की आता let's say R केलं आणि मी म्हटलं की मला याच्या पुढे तीन कॅरेक्टर असलेले एक दोन तीन असं अंडरस्कोर द्यायचे, तीन कॅरेक्टर असलेले रेकॉर्ड द्या, आरच्या पुढे तीन कॅरेक्टर फक्त, मग ते काय रवी. जर मी याला अजून दोन दिले, दोन अजून म्हणजे पाच पाच अंडरस्कोर दिले तर आता बघायचं की किती आहे, हे दोन नाव आलेले. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की जर अंडरस्कोर असेल, म्हणजे सपोज आपण म्हटलं की मला फक्त आर आणि त्याच्यानंतर एकच कॅरेक्टरचं रेकॉर्ड पाहिजे, तर असं आहे का? तर नाही रेकॉर्ड कोणताही. परंतु जर असून दोन दिले आणि तर दिले तर असं काय येतंय, हे रवी नाव येतंय. तर अशा पद्धतीने जशी रिक्वायरमेंट असेल तसे अशा पद्धतीने आपण हे लाईक ऑपरेटर यूज करू शकतो. आणि हे लाईक ऑपरेटर नंतर आपण अँड ऑर मध्ये पण, म्हणजे इथं पण आपण यूज करू शकतो. Let's say की इथं ऑक्युपेशन फील्ड आहे, इथं पण आपल्याला लाईक ऑपरेटर वगैरे वापरायचे तर ते पण आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने हे लाईक ऑपरेटर यूज करू शकतो. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला या सेशनमध्ये Where clause कसा यूज करायचा ते सांगितलेलं आहे. पुढे आपण ग्रुप बाय आणि ऑर्डर बाय बघणार आहोत.